अनंत टिप्या रिफ्रेश व्हा देवगड तालुका राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं देवगड युवती छेडछाड प्रकरणी संबंधित आरोपींवरती कठोर कारवाई करून कायमस्वरूपी निलंबित करण्याची मागणी पोलीस निरीक्षक देवगड यांच्याकडे लेखी निवेदनातून करण्यात आली यावेळी राष्ट्रीय युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण टेंबुलकर तालुका अध्यक्ष उमेश कुलकर्णी युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष सुरज घाडी तुषार भावल दीपक पाडावे आदी उपस्थित होते जो काही परवा पर्यटन घडला आणि त्या संदर्भात प्रथमत ते सर्व आरोपी हे गव्हर्मेंट सर्वंट होते आणि हे गव्हर्मेंट सर्वंट असताना त्याच्यानंतर त्या भेटी याचसाठी घेतली की त्या गव्हर्नमेंट सर्व प्रथमत तुम्ही त्यांच्या डिपार्टमेंटला कळून त्यांना कायमस्वरूपी नोकरी निलंबित करा ही आमची प्रमुख मागणी आज होती आणि हे असताना इथले सत्ताधारी आमदार आहेत ज्यामध्ये सत्तेत बसली लोकं आहेत वरती जे राज्याचे गृहमंत्री आहेत हे काय सध्याचं काय राज्यात किंवा आपल्या पर्यंत सगळं आजपर्यंत हे राज्यात बातम्या बाहेर ऐकत होतो पण ही आता आपल्या तालुक्यात ही बातमी अशी घटना घडली मुली सुरक्षित नाही आहेत आणि ही सगळी खरोखर आपली कोकणसाठी किंवा देवगड तालुक्यासाठी पहिली ही अगदी दुर्दैवी घटना आहे कोकण देवगड तालुक्यासाठी तर असा प्रकार देवगड तालुक्यात मला वाटतं हल्लीच्या सरात हा पहिलाच प्रकार असेल आणि असं असताना की जे आरोपी आहेत त्यांना जास्तीत जास्त नोकरीतून निलंबित होऊन जास्त त्यांना कारवा कठोर कार शिक्षा व्हावी याच माझ्यासाठी आम्ही या ठिकाणी भेटलो आणि कारण ते राज्याचे गृहमंत्री आहेत ते बदलापूर प्रकरण असो किंवा हे जे काय बदलापूर प्रकरण जे वळण कुठच्या वळणावर गेलं आहे म्हणजे आपल्या लोकांना वाचवायचं तसा काही यातही त्यांचा कोण कदाचित त्यांचा कार्यकर्ता असेल की नसेल हा शंका होती मग ती कुठेतरी आम्ही म्हणजे कुठेतरी जाग आणण्यासाठी एक काँग्रेसचे शिष्टमंडळ म्हणून आम्ही त्यांची आज निली साहेबांची भेट घेतली आणि की जास्त आरोपी जास्तीची कारवाई करा इथे कोणताही त्याच्यात राजकीय हेतू ठेवू नका एवढंच आम्ही या ठिकाणी सांगितलं पुढची तुमची भूमिका काय असणार आहे जर त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली नाही तर आम्ही नक्कीच या ठिकाणी आज शांतिरूपात आपण या ठिकाणी निवेदन दिलं त्यानंतर आम्ही एक आक्रमक रूपात या ठिकाणी येऊन पुन्हा जा विचारू आमचं दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनचं सा यूट्यूब चॅनल